तुम्ही फार मोठ्या अधिकाराने म्हणता, फार मोठ्या कौतुकाने म्हणता, पंतप्रधानाला मताचा जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार आम्हाला देखील आहे. अरे पण तुमच्या मताला आता EVM ठरवते की कोणत्या पक्षाला मतदान द्यायचं, कोणत्या उमेदवाराला मतदान द्यायचं. त्यामुळे EVM जाणा. EVM जाणून घेतल्याशिवाय या पोपटांची जी जीव अडकलेले आहेत ना EVMमध्ये, ते अडकलेले जीव तुम्हाला बाहेर काढून ही लोकशाही वाचवण्याचं काम करता आलं पाहिजे. मित्रांनो, माझी कळकळीची विनंती आहे. देशाच्या गृहमंत्र्याने जी गरळ ओकली आणि Ambedkar नाव घेणं ही फॅशन झालेली आहे. पण माझा प्रश्न, गृहमंत्र्याने काय म्हटलं, तो अंधश्रद्धाळू किती आहे आणि बाबासाहेबांचा अपमान तर केलेलाच आहे त्यांनी, पण चर्चेचा माझा जो विषय आहे तो हा आहे की या पद्धतीची मगरुरी या महाराष्ट्र सरकारमध्ये आणि केंद्र सरकारमध्ये का आलेली आहे? याचं एकच कारण आहे. तुम्ही बघा, तुमच्याकडं असणाऱ्या कुठल्याही राजकीय व्यक्तीला तुम्हाला जर दाबायचं असेल, तुम्हाला जर तुमची कामं करून घ्यायची असतील, तर त्यावेळेला तुम्ही त्याला असं चॅलेंज करत होता की पुढच्या निवडणुकीला तू कसं निवडून येतो ते बघतो. आजची परिस्थिती तशी नाही आहे. तुम्ही ज्या व्यक्तींकडं EVMचं टेक्निक आहे, ज्या व्यक्तींकडं, ज्या राजकीय पक्षांकडे EVM हॅकिंगचं टेक्निक आहे, त्या लोकांना तुम्ही मताची भीती दाखवू शकत नाही, हे आजचं वास्तव आहे. म्हणून Parbhani काय किंवा Shaha ने केलेला बाबासाहेबांचा अपमान काय, याच्याही पलीकडं बिकट परिस्थिती या भारतामध्ये, या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनसमुदायावरती येण्याची शक्यता दाट का आहे? तर तुमच्या मताची किंमत आता तुम्ही कुणालाही मत टाका, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या माध्यमातून ही लोकं ज्यांना म्हणतील त्यालाच मत जाणार आहे. म्हणून आता आपली जबाबदारी काय आहे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आम्हाला हॅकिंग येते का नाही येते, आम्ही बुद्धिजीवी लोक, जो समाज बुद्धिजीवी लोकांकडं, अशिक्षित समाज असेल किंवा मिडल क्लास असेल, तो बुद्धिजीवी लोकांकडं आशेनं बघत असतो की हा शिकला सवरलेला आहे, हा नोकरीला लागलेला आहे आणि हा आम्हाला याच्या शिक्षणाच्या माध्यमातून थोडं तरी प्रबोधन करण्याचं काम हा करू शकेल का. मी 2014पासून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या संदर्भात टेक्निकल भाषेत कार्यकर्त्यांना, आंबेडकरी चळवळीत असणाऱ्या लोकांना बोलत होतो की कशा पद्धतीने EVM hacking केली जाऊ शकते, हरिप्रसादांनी कसं सिद्ध केलेलं आहे, याच्यावरती तुम्ही थोडासा विश्वास ठेवा म्हटल्यानंतर लोकांनी माझ्यावरती त्यावेळेला आज जसा विश्वास दाखवतात तसा 10 वर्षापूर्वी विश्वास दाखवला नव्हता.
त्याचे दुर्दैवी फळं आज आपल्याला भोगायला लागलेले आहेत. तुमच्या मताला शून्य किंमत असल्यामुळे EVM ज्या उमेदवाराला मतदान देते तोच उमेदवार निवडून येतोय. ह्याचं काय कारण आहे? तर ज्या वेळेला EVMच्या संदर्भात EVMच्या विरोधात जी लोकं बोलत होती त्या लोकांना तुम्ही वेड्यात काढलं आणि बुद्धिजीवी लोकांकडून तर कमीत कमी ही अपेक्षा नव्हती. मान्य आहे मला की तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्समधलं समजत नसेल, पण मी ज्या ज्या लोकांना EVM संदर्भात सांगायचा प्रयत्न करत होतो ती लोकं जणू काय अशी वागत होती की जणू काय निवडणूक आयोगाने यांनाच अपॉइंट केलेलं आहे निवडणूक आयोगाची बाजू मांडण्यासाठी की EVMमध्ये कशाच पद्धतीची हॅकिंग केली जात नाही. या आंबेडकरी समाजाला वाचवण्यासाठी जर आता तुम्हाला पुढे यायचं असेल तर सर्वात प्रथम हिंदुत्ववादी लोकांकडून आंबेडकरीवादी लोकांवरती ज्या अन्यायाच्या क्रिया होत आहेत त्या क्रियांना, त्या ॲक्शनला रिॲक्शन देण्या अगोदर हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की या लोकांचा जर बदला घ्यायचा असेल तुम्हाला तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा अभ्यास हा केला पाहिजे. जर तुम्ही गाफील राहिलात, आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून असू देत किंवा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून असू दे, EVMचं प्रकरण हे अतिशय टोकाला चाललेलं होतं असतानाच अमित शहाने तुमचं लक्ष EVMवरून हटवलं आणि EVMचं आंदोलन हे बाजूला राहिलं. आता फक्त अमित शहाने बाबासाहेबांचा अपमान तर केलेलाच आहे, पण ते का केलेलं आहे, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, अमुक अमुक चर्चा चाललेल्या आहेत. पण ह्या सगळ्या गोष्टी आमच्या अनुषंगाने EVMच्या आंदोलनावरून तुमचं आणि आमचं लक्ष विचलित करण्यासाठीच केलेले आहेत असा आमचा अंदाज आहे. म्हणून बुद्धिजीवी लोकांनी ज्याला थोडं तरी कळतं त्याने थोडा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा अभ्यास आता करणं गरजेचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये, तुमच्या गल्लीमध्ये, तुमच्या एरियामध्ये अनुसूचित जातीच्या वर्गातून इंजिनियर झालेले कित्येक लोक तुम्हाला सापडतील ना, त्या इलेक्ट्रॉनिक्स लोकांना तुम्ही सांगणं अपेक्षित आहे की दादा हे सांग मला काय आहे EVM hacking काय असते. आम्ही मात्र अशा पद्धतीच्या टेक्निकल ट्रॅककडे जात नाही, आम्हाला EVM जाणून घेण्याची जिज्ञासा नाही आणि त्यामुळं हे EVM hack करणारे, करू पाहणारे लोक ज्या मार्गाने सत्तेत येतात त्यांना 100% कॉन्फिडन्स आहे की यांना जरी बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिलेला असला तरी तो आम्ही EVMच्या माध्यमातून हिरावून घेतलेला आहे आणि हे आमचं काहीही करू शकणार नाहीत. आम्ही याला कुठंही तुडवू, रस्त्यावर मारू नाही तर पोलीस स्टेशनमध्ये मारू, हे आमचं काहीही करू शकणार नाहीत, कारण यांच्या मताला आता शून्य अधिकार राहिलेला आहे.
अरे तुम्हाला बाबासाहेबांनी मताचा अधिकार देण्यासाठी स्वतःची पत्नी, स्वतःची लेकरं मरताना पाहिली आणि तुमच्या मताचा अधिकार EVM ही हाणून हिरावून घेत आहे आणि नको ती लोक निवडणुकीमध्ये निवडून येतात आणि आमच्या उरावरती बसतात. गृहमंत्रीपदाचा हट्ट ही लोक का धरतात? तर पोलीस यंत्रणा आणि या लोकांच्या ज्या काही भानगडी आहेत त्याच्यावरती पांघरून घालता येईल आणि पोलीस यंत्रणेला आंबेडकरी समाजाच्या विरोधात पाहिजे तसं वापरून घेता येईल. या एकाच गोष्टीसाठी तुम्हाला महाराष्ट्रातलं माहीत आहे की गृहमंत्रीपद कोणी आपल्या जवळ ठेवलेलं आहे आणि त्याचं काय कारण आहे. त्यामुळं बंधूंनो, सर्व माझ्या बुद्धिजीवी मित्रांना माझी कळकळीची विनंती आहे की EVMवरती तुम्ही लक्ष केंद्रित करा आणि जर लक्षात येत नसेल EVMच्या संदर्भात तर तुम्ही माझ्यासारख्या टेक्निकल व्यक्तीला तुम्ही बोलवा. मी दिवसभर तुमचा इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हॅकिंग कशा पद्धतीने केली जाऊ शकते, EVMची पार्श्वभूमी काय आहे, EVMच्या रिव्ह्यू कमिटीच्या काही टेक्निकल मर्यादा होत्या, 1990 पासूनचा इतिहास मी तुम्हाला सांगतो आणि आजपर्यंत EVM कशा पद्धतीने हॅक केली जाऊ शकते हे तुम्हाला मी टेक्निकल डेमॉन्स्ट्रेशन देऊन तुम्हाला मी तुमचं मत परिवर्तन करू शकतो की EVM hacking कशा पद्धतीने केली जाऊ शकते. कारण अडचण हीच आहे की ज्या लोकांना माहीत आहे ती टेक्निकल लोक आपल्या नोकऱ्या आणि आपल्या प्रायव्हेट कंपन्यांमध्ये टार्गेटची टांगती तलवार त्यांच्या डोक्यावरती असताना इकडं टेक्निकल लक्ष हे लोकशाही वाचवण्यासाठी ती लोक देऊ शकत नाहीत. त्यामुळं आमच्यासारखी लोक जर स्वतःहून म्हणत असतील तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये कॅम्प लावा, तुम्ही तुमच्या एरियामध्ये कॅम्प लावा, प्रोजेक्टर, स्क्रीन, लॅपटॉप ह्या सगळ्या साधनांसकट मी तुमच्याकडे यायला तयार आहे आणि EVM hacking ही कशा पद्धतीने केली जाऊ शकते याचं मी टेक्निकल डेमॉन्स्ट्रेशन, जसं ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी Ambedkar भवन दादर येथे मोठी प्रेस कॉन्फरन्स घेऊन तिथं देण्याची जी संधी आमच्यासारख्या लोकांना दिली, त्याच पद्धतीचं डेमॉन्स्ट्रेशन मी तुमच्या गावामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये येऊन द्यायला तयार आहे. मित्रांनो, जागृती ही EVMच्या संदर्भात करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. मारकडवाडीचे लोक थोडेसे जागृत झाले होते, पण आता बाबासाहेबांचा अपमान केला, परभणीतलं प्रकरण गाजलं, ह्या सर्व गोष्टींमुळं मारकडवाडीचं जे काही आंदोलन EVMच्या संदर्भात उठून उभं राहिलेलं होतं ते आता कितपत त्या गोष्टीला आता धार राहिलेली आहे ह्याची कल्पना आज आपल्याला नाही आहे. म्हणून EVM जाना, तुमच्या मताला बाबासाहेबांनी जो अधिकार दिलेला आहे, तुम्ही फार मोठ्या अधिकाराने म्हणता, फार मोठ्या कौतुकाने म्हणता, पंतप्रधानाला मताचा जेवढा अधिकार आहे तेवढाच अधिकार आम्हाला देखील आहे. अरे पण तुमच्या मताला आता EVM ठरवते की कोणत्या पक्षाला मतदान द्यायचं, कोणत्या उमेदवाराला मतदान द्यायचं.
त्यामुळे EVM जाणा. EVM जाणून घेतल्याशिवाय या पोपटांची जी जीव अडकलेले आहेत ना EVMमध्ये, ते अडकलेले जीव तुम्हाला बाहेर काढून ही लोकशाही वाचवण्याचं काम करता आलं पाहिजे. मित्रांनो, माझी कळकळीची विनंती आहे. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.